नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. कापूस उत्पादकता वाढीसाठी पाच वर्षांकरता कॉटन मिशनची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे. मात्र अशातच देशात सरासरी एकशे तीस लाख हेक्टर असलेल्या कापसाच्या क्षेत्रात सातत्याने घट नोंदवली जात आहे. गेल्या वर्षीच्या खरीपात हे क्षेत्र कमी होत अवघे एकशे तेरा लाख हेक्टर इतकेच मर्यादित होते. यावर्षी ते शंभर ते एकशे पाच लाख हेक्टरच राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. महात्मा फुले बाजारात सुमारे पन्नास हजार कोथिंबीरीच्या जुड्यांची आवक झाली. कोथिंबीरीचे भाव घसरले आहेत. अगदी दहा रुपयाला तीन जुड्या बाजारात विकल्या जात आहेत. त्यामुळे कोथिंबीरीचे ढग तसेच पडून राहिले आहेत. कोथिंबीर मातीमोल झाल्यामुळे शेतकरी चिंता व्यक्त करत आहेत. कृषी विभागाचे कामकाज अधिकच स्मार्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. क्षेत्रीय पातळीवर नियोजन तसेच मालमत्तांचे नकाशे यासाठी स्वतंत्र उपाययोजना तयार करण्यात आल्या आहेत. कृषी खात्याचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी यांनी सूत्रे घेतल्यानंतर पहिल्यांदा पहिल्याच दिवसापासून स्मार्ट कामकाजाला प्राधान्य दिले आहे. दुसऱ्या बाजूला कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्याकडून बहुतांश काम ऑनलाईन किंवा टॅबच्या माध्यमातून केले जात आहे. कृषी विभागातील दक्षता पथकाच्या अनिर्बंध कारभाराला कृषी आयुक्तांनी अखेर लगाम घातलाय. यापुढे चौकशीच्या नावाखाली कोणत्याही कार्यालयात जाऊन धुडगूस घालण्यास दक्षता पथकाला मनाई करण्यात आली आहे. यंदा राज्यात हमीभावाने हरभरा खरेदीसाठी विविध एजन्सीच्या केंद्रावर सत्तावीस मार्चपासून ऑनलाईन शेतकरी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. पंचवीस एप्रिल नोंदणीची अंतिम मुदत आहे. राज्यातील draksha hangam अंतिम टप्प्याकडे आला असतानाच वादळी वाऱ्यासह गारपिटीने हजेरी लावली आहे. त्यातच देशभरातील बाजारपेठेत इतर फळांची आवक झाल्याने द्राक्षाचा उठाव कमी झाल्याने द्राक्षाच्या दरात प्रति किलोला पंधरा रुपयांनी घट झाली आहे. सद्यस्थितीला वीस टक्के क्षेत्रावरील हंगाम बाकी आहे. कापूस उत्पादकता वाढवण्याकरता सुधारित संकरित वाण विभागनिहाय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्याबरोबरच गुलाबी बोंड अळी नियंत्रणासाठी देशभरातील संस्थांच्या सहकार्यातून काम होईल असा विश्वास केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे नवनियुक्त संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांनी केला. जालन्यात अडीच एकरातील मोसंबीच्या बागेवर शेतकऱ्याने जेसीबी फिरवलाय. मोसंबीला योग्य दर मिळत नसल्याने जालन्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी संकटात सापडलेत. जालन्याच्या अंबड तालुक्यातील हस्तपोखरी येथील शेतकरी उद्धव चव्हाण यांनी आपल्या मोसंबी बागेवर जेसीबी फिरवलाय. मोसंबी बागेवर सतत संकट येत असल्याने शेतकऱ्यांना खर्चाच्या तुलनेत उत्पन्न मिळत नसल्याचे चित्र आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.